मित्रांनो, सरकारच्या लोकप्रिय योजनांमुळे राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे आणि महाराष्ट्रातील कंत्राटदारांची जवळपास एक लाख कोटी रुपयांची बिलं थकली असल्याच्या बातम्या वर्तमानपत्रातून येत आहेत. फुकटच्या योजनांविषयी देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने जी काही टिप्पणी केलेली आहे याबाबत तर ती अतिशय चिंताजनक आहे. न्यायमूर्ती गवई यांनी मोफत योजनांवर गंभीर अशी टिप्पणी केलेली आहे. मतांसाठी फुकट खिरापत वाटण्याचे व महिला व समाज घटकांना दरमहा रोख रक्कम देण्याचे जे काही ठळक दुष्परिणाम यातून संभवतात तर ते आता हळूहळू समोर येत आहेत. अशा योजनांचा एकतर सरकारच्या तिजोरीवर ताण पडतो आणि विकास कामासाठी, कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी, कंत्राटदारांच्या बिलासाठी किंवा ज्या काही महत्त्वाच्या अत्यावश्यक योजना आहेत तर अशा योजना राबवण्यासाठी पैसा उरत नाही. मग याची जे काही दुष्परिणाम समोर येतात म्हणजे मग तुमचे रस्ते असतील, पाणी असेल, वीज असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, या गोष्टी या कुठेतरी या माध्यमातून प्रभावित होतात. सर्वोच्च न्यायालयाने बोट ठेवलेला दुसरा परिणाम मात्र क्वचितच चर्चेत होतो की तिजोरीवरील ताण भलेही कर्ज काढून कमी करता येईल, परंतु राजकारणासाठी रोख पैसा किंवा फुकट वस्तू वाटल्या तर लोकांना कष्ट करण्याची गरज उरत नाही, ते आयत खाऊ बनतात. हा दुष्परिणाम अधिक गंभीर आहे. अशावरून या योजनांना गोरगरिबांच्या कल्याणाचा मुलामा दिला जातो. समाजातील वंचित घटकांबद्दल सहानुभूती बाळगली जाते. त्यांच्या पायातील दारिद्र्याच्या बेड्या काढण्यासाठी प्रयत्न झाले तर ते चांगलेच आहे. मात्र राज्यघटनेतील कल्याणकारी राज्यांची संकल्पना तीच आहे की परंतु अलीकडे ती शब्दशः घेतली जाते आणि प्रत्येकाच्या हाताला काम, पोटाला अन्न, अंगावर कपडा, डोक्यावर घराची छत आणि सन्मानाचं जगणं अशी ही अनुकूल परिस्थिती निर्माण व्हावी यासाठी सरकारनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. मात्र एकीकडे सर्वोच्च न्यायालयाने या फुकट्या योजनावर ताशिरे ओढले जात असताना किंवा ह्या चर्चेत येत असताना मग दुसरीकडे जे काही मोठमोठ्या उद्योगपतींना किंवा देशातील बड्या धेंडांना कोट्यावधी रुपयांची जी काही कर्जमाफी दिली जाते किंवा त्यांना कर्जामध्ये जी काही सूट दिली जाते तर यावर मात्र कोणी बोलायला तयार नाही, ही वस्तुस्थिती आहे. तर असो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.